नमस्कार मित्रांनो, माऊली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी ह्या मालिकेच्या येणाऱ्या 14 सप्टेंबरच्या नवीन भागामध्ये आपल्याला मित्रांनो आता या सिंधूने या महादेवांच्या मंदिरामधील असणाऱ्या साधूबाबाच्या सांगण्यावरून चांगलाच दुर्गा अवतार धारण करून इकडे या रत्नपारख्यांच्या घरामध्ये एंट्री केलेली असते आणि ह्या सिंधूने मधुच्या नाकावर टिचून दणक्यामध्ये गृहप्रवेशसुद्धा केलेला असतो. आणि आता घरामध्ये गृहप्रवेश करताच सिंधूने ह्या राघवबरोबर मधुचंद्रसुद्धा साजरा केलेला असतो आणि त्याच वेळेस हे सर्व बघून मधूचा खूप जळफळाट होत असतो आणि मधूलासुद्धा आता कसा इंगा दाखवला आहे हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओमधून बघावयास मिळणार आहे. आता मित्रांनो, ह्या मधूची आता ह्या सिंधूने दुर्गा अवतार धारण करून कशा प्रकारे जिरवली हे सुद्धा बघण्यासाठी video शेवटपर्यंत नक्की बघा. आता मित्रांनो, आपल्याला असं बघायला मिळतं की इकडे आता जेव्हा सिंधू ही महादेवाच्या या मंदिरामध्ये रडत बसलेली असते त्याच वेळेस सिंधूला आता ह्या महादेवाच्या रूपामध्ये एक साधू बाबा येऊन ह्या सिंधूची चांगलीच कानउघाडणी केलेली असते आणि सिंधूला सांगितलेले असते की बाळा, इथून पुढे कधी रडायचं नाही, रडायचं नाही तर लढायचं. आता ह्या साधूबाबांचा मंत्र सिंधूने आता डोक्यामध्ये ठेवून इकडे ह्या रत्नपारख्यांच्या घरी सिंधू ही दुर्गा अवतार बनून आलेली असते. आता सिंधूला आलेलं बघताच ऋतुजा, रेश्मा, मधू, काकू यांना तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यामध्ये राजश्री आणि इकडे राघव तर रूममध्ये असतात. आता ही सिंधू समोर आलेली बघून ही काकू आणि मधू सिंधू समोर येतात आणि बोलतात की काय गं, तुला तर काल आम्ही घराबाहेर काढलं होतं ना, मग तू इथे पुन्हा कशासाठी आली? तुला एकदा मराठीमध्ये सांगितलेलं कळत नाहीस का? असे ही काकू आणि मधू या सिंधूला बोलतात. त्याच वेळेस ही सिंधू बोलते की ए फडफड, तुझी फडफड बंद कर. ह्या अगोदर मी आता खूप काही ऐकलेलं आहे, परंतु माझं आता ह्या रत्नपारखी कुटुंबामध्ये असलेल्या मुलाशी लग्न झालेलं आहे, त्यामुळे मी हे घर सोडून कुठेही जाणार नाही. माझं हे स्वतःचं हक्काचं घर झालेलं आहे, असे पण सिंधू या सर्वांसमोर बोलते आणि बोलते की आता मला गृहप्रवेश करायचा आहे, त्यामुळे मी आता जिथे माझा लंबू तिथे माझा तंबू असा डायलॉग मारत ही सिंधू आता लगेच आजूबाजूच्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांना मोठमोठ्याने आवाज देते आणि त्यांना इथे बोलावून घेते. त्यानंतर आता काकू आणि मधू व ऋतुजा, रेश्मा यांना तर खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यामध्ये रेश्मा बोलते की काकू, आता तर काय खरं नाही, कारण तिने तर आता सोसायटीमधील लोकांना जमा केलेलं आहे, आता ती काही गृहप्रवेश केल्याशिवाय शांत बसणार नाही. असे जेव्हा ही रेश्मा आता या काकूंना बोलते त्यावेळी सिंधू बोलते की हो, मी तर आता गृहप्रवेश करणार, कारण जिथे माझा सल्लू आहे तिथे मी येणार आणि आता मी कुणालाही घाबरणार नाही, कारण माझं हक्काचं घर झालेलं आहे, असे पण सिंधू या सर्वांसमोर आता ह्या रेश्माला बोलते आणि रेश्माची बोलती बंद करते. त्यानंतर मित्रांनो, आजूबाजूचे लोक सिंधूने असा दुर्गा अवतार धारण केलेला बघून एकमेकांकडे बघू लागतात. तेवढ्यामध्ये आता काकू या राघव आणि राजश्रीला आवाज देते. तेवढ्यामध्ये राघव तिथे येतो. राघव सिंधूला समोर बघून राघवला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो.
राघव व राजश्री समोर येतात. आता राजश्री बोलते की काय गं चोरटे, तुला काय सांगितलं होतं, पुन्हा या घरामध्ये येऊ नको, मग तू कशाला आलीस? माझ्या डोळ्यासमोर सुद्धा थांबू नकोस, चालती हो चल, असे पण ही राजश्री या सिंधूला बोलते. त्यावर आता राघव बोलतो की आई मी बोलतो ना, तू थांब ना थोडंसं. तर आता राघव या सिंधूला बोलतो की काय चाललंय नेमकं? आता ही सिंधू बोलते की अहो पतिराज, तुम्हाला काही कळतं का हो? अहो आपलं लग्न झालंय, आता मी तुमची पत्नी झालेली आहे, त्यामुळे मी कुठे जाणार सांगा बरं? मी इथेच राहणार तुमच्याबरोबर, जिथे तुम्ही तिथे मी, आणि आता मला गृहप्रवेश करायचा आहे, असे पण सिंधू या राघवला बोलते. आता राजश्रीला काही दम निघत नसतो. राजश्री बोलण्याचा प्रयत्नच करते. त्यावर आता सिंधू बोलते की सासूबाई, अहो तुम्ही घरात आलेल्या लक्ष्मीचा असा अपमान करणार आहात का? मी आता ह्या घरची एक लक्ष्मी झालेली आहे, त्यामुळे तुम्ही काय जे बोलाल ना ते मी ऐकून घेणार, कारण आता मी ह्या घरची एक सून झालेली आहे, असे पण आता ही सिंधू सर्वांसमोर राजश्रीला बोलते. तेवढ्यामध्ये मित्रांनो ही मधूसमोर येते. मधू लगेच बोलते की काय गं, मी तुला आता घरामध्ये येऊन देणार नाही, तुझा गृहप्रवेश होऊन देणार नाही, असे पण मधू या सिंधूला बोलते. त्यानंतर सिंधू बोलते की अगं विश्वसुंदरी, मी तुला आता खाणार नाही, कारण आता माझा हा सल्लू आहे ना तो माझा नवरा झालेला आहे, त्यामुळे मी तर आता या घरामध्ये गृहप्रवेश करणारच, असे म्हणत सिंधू लगेच राघवचा हात आपल्या हातात घेते आणि लगेच या मधूला बोलते की आमचं काही औक्षण करण्याची तशी गरज नाही आहे, कारण आमचे हे जुनंच कपल आहे, असे पण आता सिंधू या मधूला डायलॉग मारते. तरीसुद्धा मधू काही ऐकायला तयार नसते. त्यानंतर मित्रांनो सिंधू ही बोलते की विश्वसुंदरी तू पाठीमागे हो, आम्हाला घरात यायचं आहे, आमचा गृहप्रवेश झालाच पाहिजे. तरी पण ही मधू काही ऐकायला तयार नसते. त्यानंतर मित्रांनो या सिंधूला मधूचा खूप राग येतो आणि सिंधू लगेच जोरामध्ये या मधूला जोरात ढकलून देते. आता ही मधू साईडला जाऊन पडते. आजूबाजूचे लोक बघू लागतात. आता सर्वांसमोर या सिंधूने मधूचा चांगलाच माज उतरवलेला असतो. आता ही मधू खाली पडलेली बघून सर्वजण तर या सिंधूकडेच बघत राहतात, पुढे येण्याची कुणाची हिंमत नसते. त्यानंतर आता सिंधू ही राघवचा हात आपल्या हातात घेते आणि घरामध्ये दणक्यात गृहप्रवेश करते. पुढे असं बघायला मिळतं की मित्रांनो आता ज्यावेळेस इकडे हे सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात, आता रात्रीची वेळ असते, राघव व सिंधू आपापल्या रूममध्ये येतात. राघव या सिंधूला बोलतो की कृष्णा, आता आपल्याला कुणीही एकमेकांपासून बाजूला करणार नाही, कारण आपण खऱ्या अर्थाने एकमेकांचे पती आणि पत्नी झालेला आहोत, असे पण राघव या सिंधूला बोलतो. आणि राघव आता या सिंधूचा खूप प्रेमाने हात आपल्या हातात घेतो, कारण मित्रांनो राघव आणि सिंधूची आता मधुचंद्राची ही रात्र असते. सर्व काही छान कॉट सजवलेला असतो. तेवढ्यामध्ये आता मधू तिथे येते. लगेच राघव व सिंधू ज्या बेडवरती बसलेले असतात त्या बेडवरती ही मधू एक जोरामध्ये पाण्याचा मग्गा आणते आणि जोरात फेकते आणि बोलते की बघतेस आता मी तुझी मधुचंद्राची ही रात्र कशी पूर्ण होते ते, तुला ह्या बेडवरती मी सुखाची झोप लागून देणार नाही, असे पण ही मधू या सिंधूला बोलते. आता राघवला मधूचा खूप राग येतो. त्यानंतर आता ही मधू तिथून जाते. त्यानंतर आता मित्रांनो ह्या सिंधूने दुर्गा अवतार धारण करून ह्या घरामध्ये एंट्री केलेली असते. ज्यावेळेस मधू ह्या रूममध्ये झोपलेली असते त्यावेळेस आता सिंधू ही भूत बनून या मधूच्या रूममध्ये जाते आणि मधू गाढ झोपलेली असताना सिंधू बोलते की उठ ग सुंदरी, बघ कोण आलंय. आता ही सिंधू अशी भूत बनलेली बघून ही मधू खूप मोठ्याने ओरडू लागते. त्याच वेळेस मित्रांनो आता मधू एवढी मोठमोठ्याने ओरडताना बघून ही मधू एका साईडला जाऊन लपून बसते आणि ही सिंधू बोलते की ए विश्वसुंदरी, झोपू नकोस, उठ आता, मी तुला काही अशी झोपून देणार नाही. आणि बघ आमचा मधुचंद्र साजरा झालाय, तू जे काही मधुचंद्राचं स्वप्न रंगवत होते ना ते स्वप्न तुझं भंग पावले, असे पण आता सिंधू या मधूला बोलते. त्याचबरोबर मित्रांनो आता ह्या सिंधूने असं भूत बनलेलं बघून ही मधू पूर्णपणे घाबरून गेलेली असते. मधूला काय करावं आणि काय नाही हे समोर सुचत नसतं. मधू एका कोपऱ्यामध्ये जाऊन बसलेली असते. तर मित्रांनो आता साधू बुवाच्या सांगण्यानुसार आता ह्या सिंधूने चांगलाच दुर्गा अवतार धारण करून या मधूला सिंधू अजून काय काय शिक्षा देणार ते नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये लिहून कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.